नमस्कार, Shree Datta Capitalमध्ये आपलं स्वागत आहे. जसं की या दहा जानेवारीला आपला gold one B draw second draw आपला होता, त्यामध्ये सरांचा नंबर लागला आहे. तर त्याबद्दल सर तुम्हाला पहिले तर खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन सर.
धन्यवाद.
अ, सर तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठे राहतात?
अ, माझं नाव निलेश दत्ता खंडारे. मी राहतो गोखलेनगरला. आमचं Shree Datta Capitalमध्ये दुसरा नंबर लागलेला आहे. आम्ही दोनच नंबर भरले दोन ग्रॅम सोन्यामध्ये, तर आपला दुसरा नंबर लागलेला आहे. तर दोन ग्रॅम सोनं आपण मॅडमकडनं घेतो आहे आणि आपले भरपूर नंबर आहेत, कमीत कमी दहा ते पंधरा नंबर आहे. आता आपण रिसेंटली बाईकमध्ये पण आपण नंबर देतो आहे आणि येणाऱ्या गोल्डच्या बी सीमध्ये पण आपण नंबर देतो आहे. सो बी सी फायद्याची आहे, कोणीही लावू शकता. डोळे झाकून तुम्ही इन्व्हेस्ट करा, काही प्रॉब्लेम नाही आहे.
ओके अ, सर, आणि म्हणजे तुम्ही म्हणजे जे आपले सोशल मीडियावरती जे ॲड्स वगैरे कस्टमर बघतात, तर त्यांना तुम्ही काय सजेस्ट करणार की म्हणजे हे हिट अँड ट्राय करू शकतात का त्यावरती आपली जी स्कीम आहे?
डेफिनेटली डोळे झाकून तुम्ही इन्व्हेस्ट करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला बेनिफिट चांगलाच मिळणार, याच्यामध्ये लॉस काहीच नाही आहे, प्रॉफिटच तुमचा आहे.
Okay
तुम्ही प्रॉफिट बघा, लॉस बघू नका.
okay thank you so much sir.
काय का नाही? Yes.
ही तुम्हाला आपल्याकडून तुमची विनिंग टू ग्रॅम गोल्डची रिंग सर घ्या.
येस,
Congratulation sir, thank you so much.
धन्यवाद. Yes.
आणि याचं बिल, ही रिंग घ्या. सोबतच आपण तुम्हाला बिलसुद्धा देतोय, जे की G S T certified, like आपण गोल्डचं प्रूफ तुम्हाला सोबत.
बिल पण देतो. येस, बरोबर. Yes yes, thank you ma'am.
Thank you so much sir.